सालाबाद प्रमाणे याही वर्षी गुढीपाडवा निमित्त हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समिती आयोजित भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले. मालाड पूर्व सिद्धिविनायक मंदिर ते अष्टविनायक सेवा समिती गणेश मंदिर यात्रा संपन्न झाली. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण शिवमावळा पथक होते. ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये भारी संख्येने जनतेने कार्यक्रमात सहभाग घेतला. वीस वर्षापासून या शोभायात्रेचे आयोजन करण्यात येत आहे. Bureau report, Mumbai.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
प्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा करतो. आणि हिंदू नववर्ष स्वागत समिती, जसं आमच्या मित्राने सांगितल्याप्रमाणे आज वीस वर्षापासून ही शोभायात्रा आम्ही काढतोय, परंतु आज ही शोभायात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे हिंदू जागा व्हावा या प्रतीने ही शोभेची सुरुवात केलेली आहे. आज तुम्ही बघितलं असेल, आता यांचे पदक आहेत शिवमावळा म्हणून, आज सुरुवातीपासून त्या मावळांनी या शोभायात्रेमध्ये आपला मूल्य वेळ देऊन आणि ह्या स्वागत यात्रेमध्ये त्यांनी सहभागी होऊन आज त्यांनी आणि श्री अष्टविनायक सेवा समिती असो की सिद्धिविनायक गणेश मंदिर असो कुशवारकचं, हे देखील ह्या शोभायात्रेमध्ये सामील होऊन त्यांचं सांगता समारोह जरी खांडवालेन गणपती मंदिराच्या इथे होत असलं, परंतु एकजुटीने हिंदू म्हणून या शोभायात्रेमध्ये आम्ही सामील होतो. त्या दिवशी सर्व हिंदू म्हणून आज शपथ घेऊ की असाच नेहमीपणे हे रोड पूर्ण झाले, हे कामकाज पूर्ण झाल्यानंतर त्याच जल्लोषाने पुन्हा या शोभायात्रेमध्ये सामील होऊ, अशाच या ठिकाणी आपण शपथ घेऊन गुढीपाडव्याच्या निमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि इथे सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समितीच्या वतीने उपस्थित सर्व तमाम हिंदूंना नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गेले वीस एक वर्ष गुढीपाडव्याचं आणि नवीन वर्षाचं स्वागत या समितीच्या वतीने अशाच मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात ढोल ताशाच्या गजरात स्वागत केलं जातं. मालाड पूर्व पुष्पाराज सिद्धिविनायक मंदिर ते अष्टविनायक सेवा समिती खांडवाला लेन इथे समारोप केला जातो या स्वागत यात्रेचा आणि मोठ्या संख्येने हिंदू बांधव भगिनी आबाल वृद्ध या शोभायात्रेत सामील होतात आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छांची देवाणघेवाण करतात. आपल्या सर्वांना येणारं नवीन वर्ष सुख समृद्धी भरभराटीचं आणि आरोग्य लाभो हीच विनंती.
सगळ्यात पहिले जय महाराष्ट्र. शिवसेना शाखा क्रमांक छत्तीस उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने सगळ्यात पहिले तर मी सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज आपली ही समिती जी आहे ती प्रत्येक वर्षी एवढ्या मोठ्या जल्लोषाने, एवढ्या मोठ्या संख्येने आपण जे जल्लोष इकडे काढतो, स्वागत यात्रा जी काढतो, त्याचं खरोखर अभिनंदन आहे. आणि त्याचप्रमाणे आपण सगळे हिंदू एकत्रित येऊन आजच्या दिवशी आपण हा जो सण आहे हा साजरा करतोय, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि मी या संस्थेच्या सगळ्या अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, यांना मी धन्यवाद देतो की ह्यांनी अशा प्रकारची ही जी यात्रा आहे ही सगळी काढलेली आहे आणि सगळ्या हिंदू बांधवांना एकत्रित आणलेलं आहे.
प्रथमतः जय महाराष्ट्र. मी एक शिवसेनेचा सक्रिय कार्यकर्ता या नात्याने तसाच एक हिंदू म्हणून या इथे या स्वागत यात्रेमध्ये मी हजर आहे. मी सर्व पक्षीय सर्व हिंदूंना या नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि ही स्वागत यात्रा अशीच अखंडपणे चालू राहू चालू राहू दे अशी मी सदिच्छा व्यक्त करून आपली आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समिती ही सर्वपक्षीय समिती असून जो जो हिंदुत्वाचा विचार करतो आणि हिंदुत्वाच्या विचाराला महत्व देतो असे सगळ्या राजकीय पक्षांची मंडळी, पदाधिकारी या हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समितीमध्ये आहेत. आणि हे विसावं वर्ष आहे शोभायात्रेचं आणि अनेक चढउतार आले पण ही शोभायात्रा अखंडपणे सुरू आहे. याच्या पुढेही ही शोभायात्रा अशीच सुरू राहील. याच्यापेक्षा मोठ्या संख्येने आणि भरपूर लोक ह्या शोभायात्रेत पुढच्या वर्षी येतील अशी आम्ही आशा करतो. धन्यवाद.